मुंबईला जाणार त्या वेळ तर त्यांनी येऊ दिली नाही पाहिजे. तोपर्यंत आम्ही तिथं येईपर्यंत तुम्हाला जर वाटत असेल मराठी तिथं आल्यावर गर्दी होईल, हे होईल, तुम्ही तयार करा GR पूर्ण सरसकट कुणबी प्रमाणपत्र तयार करा, आम्ही येणार नाही. आम्ही तिथं तर येणारच. आता तुम्ही जर आम्हाला जेवढं अडवताल तेवढं जास्त येऊ मग आम्ही इकडं.
अजित पवार म्हणतात कायदा हातात घेऊ नका. अजित पवार म्हटले की कायदा हातात घेऊ नका.
तुम्ही स्वतः घेतला तर चालतो. दोन उपमुख्यमंत्री बरे चालतात तुमच्या महाराष्ट्राला, आणि आम्ही हातात घेतला का कायदा? आम्ही कोणताही कायदा हातात घेतलेला नाही. आम्ही जे आमचं हक्काचं आरक्षण आहे ते मागतोय.
7 महिन्यापासून जरांगे पाटलाचा लढा चालू आहे. नुसते आश्वासन देऊन खोटं खोटं बोलून पुढे पुढे रेडी चालेल. वेळ मागायला वेळ काढूपणा कवर करायचा आम्ही.
काय सांगा, तुमच्यासोबत अजून कोण असणार आहे सोबत? तुम्ही चौघी जण आहेत, पण अजून सोबत कोण आहे?
आमच्या जवळपास 2000 लेडीज पाठीमागे आहे. पण आम्ही पुढे येतो दादाच्या. लेडीज काही गाड्यात बसलेले, काही काही चाललेले आहे. तर आमच्या काही समजा आजी बी आहे, वयस्कर आजी आहे, काही समजा माझ्या वयाच्या, काही तरुण मुली आहे कॉलेज, यांना अशा आरक्षणाची गरज आहे, शिक्षणाला आरक्षण पाहिजे, अशा भरपूर तरुण याच्यामध्ये उतरलेले आहे आता. आणि सगळ्यात एकच विचार आहे, आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही.